जय भीम मित्रांनो, मी सुशील कुमार तुमचं सर्वांचं स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, भीमा कोरेगाव शौर्य दिन अवघ्या दोन दिवसावर येऊन थांबलेला आहे. भीमा कोरेगावमध्ये तयारी चालू झालेली आहे आणि सर्व भीम सैनिकही तयार आहेत, सज्ज आहेत भीमा कोरेगाव कोरेगावला जाण्यासाठी, विजयस्तंभाला सलामी देण्यासाठी, त्या पाचशे योद्धांना वंदन करण्यासाठी जाण्यासाठी तयार आहेत. मित्रांनो, हा जो पराक्रम केलेला आहे पाचशे महारांनी, हा पराक्रम जगाच्या पाठीवर आहे. म्हणजे भूतो ना भविष्य, ह्याच्या अगोदरही कधी झालेला नव्हता एवढा महान पराक्रम, आणि आताही कधीच होणार नाही असा तो पराक्रम आहे. आणि हा पराक्रम पाचशे महारांनी अठ्ठावीस हजार पेशव्यांना मारलं, तर ही लढाई काही महारांनी काही अतिक्रमण करण्यासाठी, काही चुकीच्या गोष्टी करण्यासाठी केलेली लढाई नव्हती. ही लढाई होती आत्मसन्मानाची, न्यायाची, हक्काची, समानतेची. तर त्यामुळे ह्या लढाईला अधिक जास्त महत्त्व प्राप्त होते, कारण ही लढाई होती न्यायासाठी. कुठलं काही त्याच्यामध्ये स्वार्थ नव्हता या लढाईमध्ये. अनेक इथं लढाया झालेत, पण सगळ्याचा हेतू हेतू जो होता तो वेगवेगळा असायचा. पण ही जी लढाई झाली ही क्रांतिकारी लढाई होती. इथं फक्त आणि फक्त समानता, आम्हालाही, आम्हीही माणूस आहोत, आम्हालाही माणसासारखं जगण्याचा अधिकार आहे, आम्हालाही तुमच्यासोबत खांद्याला खांदा लावून जगण्याचा अधिकार आहे, चालण्याचा, बोलण्याचा, फिरण्याचा अधिकार आहे, म्हणून लढाई होती. इथं काही मला काहीतरी जिंकायचं आहे, मला काहीतरी मिळवून घ्यायचं आहे, हां, म्हणून लढाई नव्हती. तुला कमी दाखवायचं आहे, तू तू कमजोर आहेस, मी बलवान आहे, अशी लढाई नव्हती ही. तर ही लढाई जे झाली ह्याच्यामध्ये फक्त पाचशे महार लढले अठ्ठावीस हजार पेशव्याविरुद्ध. आणि ही काही सोपी गोष्ट नाही. हे वाचायला बघायला आपल्याला सोपं वाटतंय, पण हे करून दाखवणं किती पराक्रमी आणि किती अवघड असेल. पण ह्या पाचशे योद्धांनी ते पार करून पार करून दाखवलं आणि सिद्ध करून दाखवलं आहे की महार हे योद्धा होते, योद्धा आहेत आणि योद्धा राहणार. कारण महार जातीने या देशामध्ये, महाराष्ट्रात नव्ह तर या देशामध्ये क्रांती आणलेली आहे, महाराणीच आणलेली आहे.
पूर्वीचे महार म्हणजे आता बौद्ध. सुरुवात भीमा कोरेगावला एवढे महान पराक्रम केला आणि महार जातीमध्येच विश्वरत्न, डायरेक्ट विषय संपला, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जन्मले आणि समाजाचं तर हित केलंच, शोषितांचं तर हित केलंच, पण अख्ख्या भारत भारत देशाचंच हित करून टाकलं. कोण होते मग बाबासाहेब? जातीनं महारच होते ना. मग महार किती पराक्रमी आहेत हां, ह्याच्यावर सिद्ध होतं आहे. आणि स्वतः भीमा कोरेगावला बाबासाहेब येऊन भेट दिली ती बाबासाहेबांनी. हां, पाचशे योद्धांना वंदन करायला विजयस्तंभाला सलामी देण्यासाठी आले ते बाबासाहेब. तर मग आणखीनही जास्त गर्व ह्याच्यामुळे वाढतो की बाबासाहेब उगाच कुठं पण जात नाहीत. जिथं खरंच स्वाभिमानाची लढाई असते, जिथं स्वाभिमान असतो तिथंच बाबासाहेब जातात. अतिक्रमण करण्यासाठी अशा अनेक लढाया झाल्या जगामध्ये, पण न्याय मिळवून घेण्यासाठी एवढी भयंकर लढाई आणि एवढ्या ताकदीनं लढणारे फक्त आणि फक्त इतिहासामध्ये, या जगाच्या इतिहासात, भारताच्या सोडा, या जगाच्या इतिहासात फक्त महारांचं नाव आहे, राह होतं आहे आणि राहणार. बरोबर आहे का ना मित्रांनो? काही माझं याच्यामध्ये काही चुका झाल्या असतील, काही मी कमी जास्त बोललो असेल तर ते क्षमा करा मला आणि मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा की बा हे असं बरोबर आहे, ते मी ते दुरुस्त करून घेईन. कारण खूप जाणकार लोक आहेत की त्यांना आणखीन खूप डीपली माहीत आहे भीमा कोरेगावबद्दल, बाबासाहेबाबद्दल आणि त्या पाचशे योद्धाबद्दल. चला थांबूयात, परत एकदा अशाच व्हिडिओमध्ये भेटूयात. तोपर्यंत जय भीम.